तर स्वारगेट बस स्थानक परिसरात शिवशाही बसमध्ये तरुणीवर अत्याचार झाल्याची घटना ही परवाच घडली होती. तर या घटनेच्या 72 तासांनंतरून आरोपी Dattatraya Gade याला गुनाट गावातून अटक करण्यात आलेली. तर 24 तास नाकाबंदी, 250 पोलिसांचा फौजफाटा तसेच ड्रोनच्या साहाय्याने त्याचा शोध हा सुरू होता आणि अखेर गुरुवारी मध्यरात्री त्याच्या मुसक्या आवळण्यात आलेल्या आहेत. तर मग एकूण त्याला कसं पकडलं गेलं आणि आता पुढे काय खुलासे झालेत याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर ज्या शेतात दत्ता गाडेला शोधण्यासाठी सर्च ऑपरेशन सुरू होतं तिथं तो नव्हताच, तिथं तो सापडलाच नाही. दत्ता गाडे हा रात्री नातेवाईक महेश बहिरट यांच्या घरी 10:30 वाजता हा आला होता. तेव्हा दत्ता गाडेने नातेवाईकांकडून पाण्याची बॉटल घेतली आणि माझी मोठी चूक झाली, मला सरेंडर करायचे असं सांगून तिथून तो निघून गेला. त्यानंतर तो आल्याची माहिती नातेवाईकांनी पोलिसांना दिली. तर मग पोलिसांनी या घराच्या परिसरात दत्ता गाडेचा शोध सुरू केला. तर डॉग स्क्वॉडसुद्धा त्या ठिकाणी आणलं गेलं. पोलिसांना त्याचा बदललेला शर्ट हा सापडला. त्याचा वास डॉग स्क्वॉडला दिला. त्या आधारे डॉग स्क्वॉडने पुढील रस्ता पोलिसांना दाखवला. पण गाडे ज्या ठिकाणावरून आला होता तिथे परतलाच नाही, तर तो नातेवाईकांच्या घराच्या परिसरात असलेल्या बेबी कॅनॉलमध्ये झोपून राहिला होता. तर मग बऱ्याच वेळानंतरून तो याच ठिकाणी ग्रामस्थांना आढळला. ग्रामस्थांनी तो दत्ता गाडेच असल्याचं स्पष्ट केल्यानंतरून पोलिसांनी दत्ता गाडेला तत्काळ ताब्यात घेतलं. तर दत्ता गाडे ताब्यात आल्यानंतरून पोलिसांनी लगेचच पुण्याकडे कूच केली. स्वारगेट पोलीस ठाण्याच्या विशेष तपास पथकानं दत्ता गाड्याला ताब्यात घेतलं. परंतु यात धक्कादायक बाब म्हणजे दत्ता गाडे हा आत्महत्या करणार असल्यास सुद्धा समोर आलेले. त्याच्या हातात कीटकनाशकाची बॉटल होती, तर तो आत्महत्येच्या तयारीत होता. मात्र गावकरी आणि पोलिसांनी मोठ्या शिताफीनं त्याला अटक केली. दरम्यान तरुणीवर अत्याचार केल्यानंतरून हा आरोपी दत्तात्रय गाडे बसने घरी गेला होता. त्यानंतर त्याने बुधवारी गावातील काल्याच्या कीर्तनात सकाळी हजेरीसुद्धा लावली होती. तर दुपारी पोलीस त्याचा शोध घेण्यासाठी त्याच्या गावी पोहोचले. त्यावेळी पोलीस आल्याचं पाहताच त्याने छतावरून उडी मारून शेताच्या दिशेने पलायन केलं होतं. तर त्याचा मोबाईल बंद झाल्यामुळे पोलिसांना त्याचं लोकेशन ट्रॅक करण्यात अडचणी येत होत्या. परंतु अखेर पोलिसांच्या अथक प्रयत्नांनी आणि गावकऱ्यांच्या सहकार्याने अखेर आरोपी दत्तात्रय गाडे हा पकडला गेला असून त्याला कोर्टात हजर केलं जाणार आहे. दरम्यान त्याच्या प्रकरणामुळे आता दत्तात्रय गाडेने यापूर्वी केलेले गुन्हेसुद्धा उजेडात आलेले आहेत. मग ते कोणते, आता आपण हे पाहिलं तर चोरी, चेन स्नॅचिंग आणि इतर प्रकरणात हा दत्तात्रय गाडेवर अर्ध्या डझनपेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत. तर यातील या प्रकरणात त्याला अटकसुद्धा झालेली. तर यात 2019मध्ये दत्तात्रय गाडेने कार कर्ज काढून विकत घेतली होती. तर पुणे अहिल्यानगर महामार्गावर तो कॅब चालवायचा. अंगावर दागिने असलेल्या आणि श्रीमंत दिसणाऱ्या महिलांना तो लिफ्ट द्यायचा आणि महामार्गावरच निर्जन स्थळी घेऊन जायचा.
ज्यानंतर चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील दागिने आणि पैसे घ्यायचा, तर महिलांना तिथेच सोडून तो पुढे निघून जायचा. असे गुन्हेसुद्धा त्यावर दाखल आहेत. तर या संबंधात त्याच्या विरोधात पाहिलं तर पुणे आणि अहिल्यानगर पोलिसात गुन्हे दाखल आहेत. तर याशिवाय शिरूरमधील कराडे घाटात 2020मध्ये त्याने अशाच पद्धतीने लूट केली होती. त्याला 6 महिन्यांची शिक्षाही झाली होती. तर दत्तात्रय गाडेच्या घरची परिस्थिती पाहिली तर बेताची. त्याचे वडील शेती करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. तर दत्तात्रय गाडेने झटपट श्रीमंत होण्यासाठी दारूचा धंदासुद्धा सुरू केला होता. त्यात यश आलं नाही तेव्हा त्याने कॅब चालवणे सुरू केलं होतं. तर दत्तात्रय गाडेने गुनाट गावात संघर्ष मुक्ती समितीची निवडणूकसुद्धा लढवली होती, पण त्यात त्याचा पराभव झाला होता, अशी माहितीसुद्धा आता समोर येते. दरम्यान आरोपी दत्तात्रय गाडेने ज्या तरुणीवर अत्याचार केला होता तेव्हा त्याने तिला आपण पोलीस असल्याचं सांगितलं होतं. तर तो सातत्यानेच या बसस्थानकात वावरत असायचा. त्यामुळेच त्याने यापूर्वी अशाच पद्धतीने गुन्हेगारी कृत्य केले आहेत का, आता याचा सुद्धा तपास पोलीस करतात आहे. परंतु दरम्यान पोलीस कोठडीत नेल्यानंतरून आरोपीने आपल्या गुन्ह्याची कबुली ही देत एक धक्कादायक दावासुद्धा हा केलेला आहे. तर तो म्हणाला, माझं चुकलं, मी पापी आहे म्हणत त्याने टाहो फोडला. तसंच मी अत्याचार केला नाही, सहमतीने संबंध झाले असा दावासुद्धा त्याने केलाय. मात्र पोलिसांनी यामध्ये कोणतेही तथ्य नसल्याचं म्हणत या प्रकरणाचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवणार असल्याचं सांगितलेलं आहे. दरम्यान आता या प्रकरणात पुढे काय होते हे पाहण्यासारखे. अशा तुम्हाला काय वाटते, आरोपीला कोणती शिक्षा हवी, कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आणि अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा.